हे भारतीय जनता पार्टी देशभक्तांचा पक्ष आहे. विकास कामांच्या आधारित आम्ही निवडणुका लढत असतो. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दोघंही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली विकासाची अनेक कामं करतोय. आमच्या धोरणाप्रमाणे धुळे जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचे 5 पैकी 4 आमदार, म्हणजे टोटल 6 पैकी 5 आमदार भारतीय जनता पार्टीचे. भारतीय जनता पार्टी हे महायुतीला मानणारी भारतीय जनता पार्टी प्रत्येक तालुक्यामध्ये आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये, विशेषतः आता नगरपालिका सुरू झाल्या, तिथल्या तिथल्या नेतृत्वाला आम्ही जबाबदारी दिली आहे. तिथल्या स्थानिक परिस्थितीत पाहून शक्य असेल तर महायुतीमध्येच लढलं पाहिजे असा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि जिथे खूप अडचणी होतील तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू आणि म्हणून महायुतीला प्राधान्य आमच्याकडनं आहे. जिथे शक्य नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत होतील आणि सर्वीकडे महायुती भाजपचाच तिथे झेंडा हा सगळ्या नगरपालिकांना होईल, किंबहुना 100% हे सीट आमचे निवडून येतील असा विश्वास.
धुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा आणि धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका आता होत आहेत आणि मित्र पक्षांसोबतच आम्हाला मैत्री करायची आहे, पण पक्षश्रेष्ठींचे आदेश इतके 1-2 दिवसात आल्यानंतर आम्ही तो निर्णय आपल्यासमोर मांडू.
असं आहे की आता पिंपळनेर नगर परिषद ही प्रथमच होते आहे. कुठले तिथले प्रश्न अत्यंत महत्त्वाचे वाटतात आणि सत्ताधाऱ्यांसमोर एक तगडं आव्हान घेऊन आपलं या निवडणुकीला उतरायचं आहे, कुठले प्रश्न घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहात?
अगदी बरोबर आहे. आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना त्या ठिकाणी करतोय, तिथंच नव्हे तर पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये करतोय. आज पिंपळनेरमध्ये जो मुख्य रस्ता आहे त्याची दुरावस्था कमीत कमी 4-5 वर्षापासून जशी आहे तशीच आहे आणि लोकांना धुळीचा सामना त्या ठिकाणी करावा लागत आहे. काही ठिकाणी दिवाबत्तीची सोय नाही आहे, सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे, दिवाबत्तीची सोय देखील नाही आहे. हे सर्व मुद्दे घेऊन, स्थानिक जे काही मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही पिंपळनेरवासियांसमोर जाणार आहोत आणि आम्ही आमची निवडणूक लढवणार आहोत.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपले बंधूंनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, कसं पाहता या प्रवेशाकडे?
नक्कीच एक राजकीय भूकंप आमच्या पिंपळनेरमध्ये झाला 5-6 दिवसापूर्वी, पण मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांचे जे काही विचार आहेत ते त्यांच्या विचाराशी ते सहमत आहेत, त्या विचाराशी आम्ही सहमत नाही आहोत. आणि आम्ही आमची भूमिका 2-3 दिवसामध्ये आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष, नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्यासमोर जाहीर करू.
पिंपळनेर नगर परिषद आता नुकत्याने झालेली आहे आणि पहिलेच नगरसेवक आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष होण्यासाठी स्पर्धा देखील बघते दिसून येत आहे. आपल्या समोर कसं आव्हान असणार आहे? काँग्रेसचा नगराध्यक्ष आपल्याला पाहिजे का?
हो, पिंपळनेरचा नगराध्यक्ष आम्ही निश्चित निवडून आणू याची आम्हाला खात्री आहे. आम्ही त्या पद्धतीने पावलं टाकतोय आणि लोक त्या पद्धतीने आमच्यासोबत आहेत.
नाही, एकीकडे तुम्ही म्हणतायत की आपले भाऊ तिकडे गेलेले, पण ही चौरे फॅमिलीची तर नाही एक प्लॅनिंग तर नाही की आपला भाऊ तिकडे पाठवायचा आणि आपलाच नगराध्यक्ष बनवायचा?
तुम्हाला येत्या दिवसामध्येच जे काय आहे ते स्पष्ट होईल. फॅमिलीमध्येच, परिवारामध्येच आम्ही आमचा सामना आम्ही करू शकतो. माझ्या स्वतःच्या वहिनी ज्या आहेत प्रतिभा प्रकाश चौरे, हे त्यांच्या विरोधात मी समोर उभा करेल. जर पक्षश्रेष्ठीवरून आदेश असतील तर त्या पद्धतीची लढाई मी करणार आहे. आणि लोकांचा ज्या मनामध्ये जो संग्राम आहे की यांची काहीतरी मिलीभगत आहे, ही सर्व आम्ही बाजूला करू येत्या काही 2-3.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे शिंदखेडा नगरपंचायत आणि दोंडाईचा नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत मागच्या 2 आठवड्यापासून आम्ही तिघी पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष असेल किंवा शिवसेना उबाठा गट असेल, आम्ही एक वज्रमूठ करून ह्यावेळेस दोघी नगरपंचायतमध्ये आमचं काम सुरू झालेलं आहे. जिल्हा परिषदला अजून वेळ आहे आणि या दोघी नगरपंचायतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडी एकत्र लढून या येणाऱ्या निवडणुकीत दोघी नगरपालिकांमध्ये बहुमत मिळून आमचं सत्ता बसेल याच्यात आम्हाला काही शंका वाटत नाही.
भाजपने देखील आता जोरदार तयारी सुरू केली आहे. स्वतंत्र लढणार असं जवळपास आता त्यांचा निश्चित झाला आहे आणि अशामध्ये आपण महायुती म्हणून आपण एकत्र लढत आहात, कसा विश्वास वाटतो आपल्याला?
महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आहेत, पण आम्हाला समोर महायुती एकत्र दिसत नाही, ते वेगवेगळे लढणारच आहेत. कारण भारतीय जनता पार्टी आता स्वबळावर लढण्याची जी घोषणा करत आहेत त्याच्यामुळे त्यांची युती होणार नाही, त्यांचे वेगवेगळे लढतील, परंतु आम्ही एकत्र लढून या इलेक्शनमध्ये मुसंडी मारून तुम्हाला विजय मिळवून देऊ, याच्यात काही आम्हाला शंका वाटत नाही.